दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील टावर चौकात मोठ्या प्रमाणात झेंडू फुलांची विक्री सुरू झाली आहे. एका विक्रेत्याने थेट टावर समोरच आपले बस्थान मांडल्याने हे अतिक्रमण पुन्हा एकदा शहराच्या व्यवस्थेची बकाल अवस्था दर्शवत आहे. काही महिन्यापूर्वीच पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी शहराला अतिक्रमणमुक्त करण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. परंतु सणासुदीच्या काळात झालेल्या या नवीन अतिक्रमणामुळे त्यांच्या प्रयत्नांना हरताळ फासला गेल्याचे दिसत आहे. मुळात रस्ता वाहतुकीसाठी खुला असावा यासाठी पोलिसांचा प्रयत्न होता, पण पोलीस दलास महापालिकेची कुठलीही साथ नसल्याचे चित्र आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे दुर्लक्ष सणांच्या वेळी रस्त्यावर सातत्याने दिसून येत आहे. जर तात्पुरत्या स्वरूपात झेंडू विक्रेत्यांना रस्त्यावर व्यवसाय करायची मुभा मिळत असेल तर आमची काय चूक, अशी विचारणा गांधी चौक आणि गांधी रोडवरील छोट्या व्यावसायिकांची आहे. शहरातील वाहतूक आणि सौंदर्यीकरण बिघडवणाऱ्या या जैसे थे व्यवस्थेबद्दल नागरिकांमध्ये नाराजी असून प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देण्याची मागणी होत आहे.